मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Jagdeep Dhankhar उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्यापासून दिल्लीच्या राजकारणात एक विचित्र शांतता पसरलेली आहे. Narendra Modi ंनी त्यांच्या राजीनाम्याविषयी ज्या दोन ओळींचं ट्विट लिहिलं आणि त्यांनी दोन ओळी तरी लिहिल्या, अमित शाह समेत मंत्रिमंडळातील कुठल्याही मंत्र्याने अजूनपर्यंत Jagdeep Dhankhar राजीनाम्याविषयी एक शब्दसुद्धा लिहिलेला नाही. जे विरोधक आतापर्यंत Jagdeep Dhankhar शिव्याशाप देत होते, त्यांचा विरोध करत होते, ज्या काँग्रेसने त्यांना त्यांच्या पदावरून हकलण्यासाठी अविश्वास प्रस्ताव आणला, त्याच काँग्रेसमधली नेते मंडळी आज धनखडजींचं गुणगान गाताना दिसते. त्यांचं समर्थन हे लोक करतायत की Narendra Modi ंनी धनखडजींवर अत्याचार केला, त्यांच्या पदावरून त्यांना हकलवून लावण्याचं काम Narendra Modi ंनी केलंय, असे आरोप हे लोक लावताना दिसतंय. आता या सगळ्याच घडणाऱ्या घटनांना पाहून या राजीनाम्यामागे अनेक शंका उपस्थित होत आहेत आणि मागच्या दोन तीन व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला हे समजवण्याचा प्रयत्न केलेलाच आहे की Jagdeep Dhankhar आणि काँग्रेसमधले जयराम रमेश सारखे काही नेते मिळून Narendra Modi देशाबाहेर असताना, म्हणजे इंग्लंडला गेले असताना देशातली एन डी एची सरकार पलटवण्याचं कटकारस्थान रचत होते. काही पत्रकार तर आता इतकं पुढे जाऊन सांगतायत की चंद्रबाबू नायडूंना सुद्धा या लोकांनी संपर्कात घेण्याचा प्रयत्न केलेला होता. काही पत्रकार असेही आहेत जे की आज म्हणतायत की उपराष्ट्रपतींनी राजीनामा दिल्यामुळे Narendra Modi ंचं सरकार हे अस्थिर झालंय, त्यांची सरकार कधीही पडू शकते. पण मित्रांनो, या लोकांना अजूनपर्यंत गेम कळालेलाच नाहीये की Jagdeep Dhankhar राजीनामा घेऊन तीन राज्यांमध्ये आपली सरकार बसवण्यासाठी Narendra Modi ंनी आपला मार्ग हा मोकळा करून टाकलेला आहे आणि त्या तीन राज्यांपैकी दोन राज्य हे काँग्रेस शासित राज्य आहेत. या तीन राज्यांमधलं पहिलं राज्य म्हणजे बिहार, ज्यात आत्ता निवडणुका होणार आहेत आणि पुन्हा एन डी ए नक्कीच विजयी होणार आहे. त्यातल्या उर्वरित दोन राज्य, त्यातलं पहिलं जे की काँग्रेस शासित आहे ते कर्नाटक आणि दुसरं म्हणजे हिमाचल प्रदेश. या दोन काँग्रेस शासित राज्यांमध्ये बीजेपी सरकार पलटवून आपलं सरकार आणण्यासाठी जी पूर्वतयारी मागच्या काही महिन्यांपासून करत होती ती आता पूर्ण झाली असून त्यात रोडा टाकण्याचं काम जे Jagdeep Dhankhar करत होते त्यासाठीच त्यांना त्यांच्या पदावरून हकलपट्टी करण्यात आली, हे मूळचं कारण आहे. आता या दोन राज्यांमध्ये कसं सरकार बीजेपी पलटवणार होती यामागचा गेम समजून घेण्यासाठी तुम्हाला अगोदर ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की विरोधक आणि Jagdeep Dhankhar यांच्या जवळीक साधली गेली कशी, कारण सगळं रहस्य या गोष्टींमध्येच लपलेलं आहे. या जवळीक मागचं मूळ कारण हे बिहारमध्ये लपलंय. बिहारमध्ये निवडणूक आयोगाने जे मतदान यादीची पडताळणी सुरू केलंय, ज्याला एस आय आर म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन या लोकांनी सुरू केलंय, त्यात मतदारांना त्या लोकांनी स्पष्टपणे निर्देश दिलेले आहेत की तुम्हाला तुमची जन्मतारीख आणि जन्मस्थान हे इथलंच आहे, तुम्ही इथले स्थानिकच आहात हे सिद्ध करावं लागेल. आणि त्यासाठी निवडणूक आयोगाने स्पष्टपणे सांगून दिलेलं आहे की ration card, voter I D किंवा आधार कार्ड सारखे प्रमाणपत्र चालणार नाहीत. तुम्हाला जन्माचा दाखलाच दाखवावा लागेल आणि जन्मस्थान म्हणजे तुमची नागरिकता सिद्ध करण्याचे आदेश हे निवडणूक आयोगाने दिले, जे की एन आर सी लागू करण्याचा पहिलं पाऊल आहे. जेव्हा तुम्ही जन्माचं स्थान मागता म्हणजे नागरिकता मागता, त्यासाठी पक्के पुरावे द्यावे लागतात. जे हे लोक म्हणत होते ना की हम सबूत नहीं दिखाएंगे, हम इस देश के नागरिक हैं, तर आता तुम्हाला मतदान करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला पुरावे दाखवावेच लागेल आणि त्यानंतरच तुम्हाला मतदानाचा हक्क मिळेल. आणि याच निर्णयामुळे सगळ्याच नेत्यांची आज पाय थरथरताना दिसत आहे. या लोकांना या गोष्टीची भीती वाटते की आपले मूळचे मतदार जे की बांगलादेशी आहेत, जे इथले मूळ ते स्थानिक नाही आहेत, जर या लोकांचं नाव मतदान यादीतून काढून टाकलं तर आपल्या पक्षाचा निवडणुकीमध्ये बीजेपी समोर टिकाव लागणारच नाहीये आणि निवडणूक जिंकायची असेल तर आपल्याला बांगलादेशी आणि या लोकांची मतं गरजेची आहेत. कारण एस I आरद्वारे आत्ताचा डेटा जो आपल्या समोर येतोय त्यानुसार निवडणूक आयोगाने जवळजवळ साडेपाच लाख पेक्षा बांगलादेशी आणि जे अवैध लोक या बिहारमध्ये राहत होते त्या लोकांचं नाव मतदान यादीतून काढून टाकलेलं आहे, जो की एकूण लोकसंख्येत जवळजवळ साडेसहा टक्के म्हणजे सहा पॉईंट बासष्ट टक्के इतका टक्केवारी या लोकांची मतदान यादीतून गायब करण्यात आलेली आहे. हा टक्का छोटा नाहीये. तुम्ही महाराष्ट्रात लोकसभेची निवडणूक जी दोन हजार चोवीसला झाली त्याचा अंदाजा फक्त लावा, ज्यात शून्य पॉईंट सोळा टक्के इतका फरक होता महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये. त्या शून्य पॉईंट सोळा टक्के इतक्या फरकानेच जे महायुतीचा सुपडा लोकसभेत महाराष्ट्रात साफ झाला, जर इतक्या छोट्या पर्सेंटेजने टक्केवारीने जर इतका फेरबदल आपल्याला दिसू शकतो तर बिहारमध्ये तर साडेसहा टक्के लोकसंख्या मतदान यादीतून गायब झाली. आणि यामुळेच तेजस्वी यादव आज निवडणुकीला घाबरून आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकू शकतो अशा प्रकारच्या घोषणाबाजी करताय. हे लोक इतके घाबरले की सर्वोच्च न्यायालयात जाऊन या लोकांनी दरवाजे ठोठावले, पण न्यायाधीशांनी सुद्धा निवडणूक आयोगाच्या या निर्णयावर निर्बंध लावण्यास मनाई केली आणि या निर्णयामुळे निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांमध्ये अजून जास्त हिंमत आली आणि जी एस I R process हे लोक बिहारमध्ये राबवत होते ती संपूर्ण भारतात राबवली जाईल अशी घोषणा या लोकांनी करून टाकली. आणि हे विसरता कामा नये की बिहारनंतर पुढची निवडणूक पश्चिम बंगाल, केरळ आणि तमिळनाडूसारख्या राज्यांमध्ये आहे. याचा मोठा फरक आपल्याला या राज्यांमध्ये दिसून येणार आहे, विशेष करून ममता बॅनर्जींच्या पश्चिम बंगालमध्ये, ज्यांची संपूर्ण राजकारण याच बांगलादेशींच्या मतांवर अवलंबून आहे. आणि जर या एस I आरमुळे बिहारमध्ये काँग्रेस हरली, जे की हरणारच आहे, तर त्यानंतर काँग्रेस कर्नाटक आणि हिमाचल प्रदेशमधून सुद्धा साफ होऊन जाईल, तिथली सरकार बीजेपी पलटवणारच आहे.
त्यातली पहिली कर्नाटक, जे की डी के शिवकुमारला राहुल गांधींनी वचन दिलं आहे की अडीच वर्ष झाल्यानंतर, जे की नोव्हेंबरमध्ये होणार आहे, नोव्हेंबरमध्ये siddaramaiah हे मुख्यमंत्री पदावरून पायउतार होतील आणि d k shivakumar यांना मुख्यमंत्री बनवलं जाईल असं वचन राहुल गांधींनी त्यांना दिलं होतं. त्यामुळे ते आत्तापासूनच गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहे. आणि जर वचनपूर्ती नाही झाली, d k shivakumar ला मुख्यमंत्री नाही केलं तर d k shivakumar सारखा व्यक्ती एका पायावर बी जे पीमध्ये सम्मिलित होताना तुम्हाला दिसून येईल. आणि बी जे पी तर खुल्या दिलानं दोन्ही हात पसरवून येणाऱ्या माणसाचं स्वागत करण्यासाठी तयार आहे, ते d k shivakumar असोत किंवा इतर कोणीही. मध्य प्रदेशमध्ये जे झालं तेच पुन्हा एकदा कर्नाटकमध्ये तुम्हाला दिसून येईल. आणि दुसरी घटना घडेल ती हिमाचल प्रदेशमध्ये, जिथे sukhvinder sukhu सरकार स्थापन झाल्यापासून गांधी परिवाराची फक्त चाटुकारिता करण्यातच व्यस्त आहे. आज राज्यामधली जनता काँग्रेसच्या सरकारपासून पूर्णपणे नाराज आहे, अत्यंत नाराज आहे. मोठ्या पावसामुळे जे जनतेचं नुकसान झालंय आणि सरकार त्यात काहीही काम करताना दिसतच नाहीये. त्यामुळे बिहारमध्ये जर काँग्रेस हरली तर या दोन राज्यांमध्ये काँग्रेसचं जाणं हे निश्चित आहे. आणि जर या दोन राज्यांना वाचवायचं असेल तर राहुल गांधींना काही कठोर निर्णय घ्यावे लागतील आणि ते कठोर निर्णय घेण्यासाठी काँग्रेसवरलं एकाधिकार त्यांच्याकडे असावं लागेल आणि ते एकाधिकार मिळवण्यासाठी पहिल्यांदा कुठल्या तरी राज्यात त्यांना निवडणूक जिंकावं लागेल आणि ते राज्य बिहार असेल आणि ते बिहार जिंकण्यासाठी त्या लोकांना एस आय आर नावाची ही प्रोसेस पहिल्यांदा रद्द करावी लागेल आणि ही प्रोसेस रद्द करण्यासाठी केंद्रात सत्ता हवी आणि केंद्रात सत्ता मिळवणं हे काँग्रेससाठी सध्या असंभव आहे. म्हणजे पुढचे पाच वर्ष काहीच होताना दिसत नाहीये. आणि अशा परिस्थितीत म्हणतात ना की बुडत्याला काडीचा आधार, तसंच Jagdeep Dhankhar हे काँग्रेससाठी बुडत्याला काडीचा आधार सारखं मिळाले आणि सरकार पलटवण्यासाठी आपल्याला जगदीप धनखडजींचा काही वापर करता येतो का? यामुळे काँग्रेसने धनखडजींना मानापमानाचा गाजर दाखवून त्यांना आपल्या जवळ करून घेतलं आणि मोदीजी बघा तुमचा अपमान करतायत, नेहमीच तुमच्या पदाचं उल्लंघन होतंय, तुम्हाला पंतप्रधान पदापेक्षाही जास्त महत्त्वता दिली पाहिजे असं हे सगळं गाजर दाखवून त्यांना आपल्या बाजूला करून घेतलं आणि Narendra Modi ंच्या पाठीमागे खंजीर खुपसण्याचं नियोजन या लोकांनी पूर्णपणे केलेलं होतं. पण Narendra Modi सुद्धा काही नवीन खेळाडू नाहीयेत, त्यांनी यांचा डाव ओळखलं आणि वेळ राहताच Jagdeep Dhankhar त्यांच्या पदावरून पाय उतार व्हायला लावलं आणि हे केल्यामुळे, त्यांचा राजीनामा घेतल्यामुळे तीन राज्यांमध्ये एन डी एची सरकार तुम्हाला येताना दिसेल आणि त्यातले दोन राज्य जसे मी सांगितले की काँग्रेस शासित असतील. म्हणजे बिहारमध्ये जर तुम्ही निवडणुका हरला तर एकूण सध्या काँग्रेसची सरकार फक्त भारतात तीन राज्यांमध्ये, त्यापैकी दोन राज्यांमध्ये बी जे पी आपली सरकार बिहारच्या निवडणुकानंतर स्थापन करताना दिसते. म्हणजे उरलं फक्त तेलंगणा हे राज्य.
या राज्यांना सोडून पश्चिम बंगालच्या निवडणुकांमध्ये सुद्धा या एस I आरचा ममता बॅनर्जींना मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. ते पाहावं लागेल की निवडणुकीमध्ये बी जे पी याचा किती जास्त फायदा करून घेते आणि कदाचित जर बी जे पी यात यशस्वी झाली तर पश्चिम बंगालमध्ये ऐतिहासिक विजय हा बी जे पीला प्राप्त होऊ शकतो आणि तोही या एस I R नावाच्या ब्रह्मास्त्राच्या मदतीने. त्यामुळे मुद्दा हा Jagdeep Dhankhar त्यांचा राजीनामा, Narendra Modi किंवा दिल्लीची सरकार नाही आहे, तर काँग्रेस शासित दोन राज्यांमधली काँग्रेसची सरकार हा मूळचा मुद्दा आहे आणि त्यावर आघात करण्यासाठी एस I R नावाची ही प्रोसेस नरेंद्र मोदींनी सुरू केली आहे. सगळे पत्रकार जगदीप धनखडजींवर चर्चा करण्यात व्यस्त आहे, पण मुळात मुद्दा हा बिहारमध्ये सुरू आहे, त्यावर लोक बोलत नाहीयेत. आणि यालाच म्हणतात की जे घडताना आपल्याला दिसतं ते राजकारण मुळात नसतंच कधी, आणि जे आपल्याला दिसत नाही तेच राजकारणात घडत असतं, ते ओळखण्याची नजर फक्त आपल्याकडे पाहिजे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.